नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ओबीसी सेल प्रदेश उपाध्यक्ष के.पी. हिवाळे यांनी येवल्यात पत्रकार परिषद घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष माणिकराव शिंदे यांच्या निवासस्थानी ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी येवल्यातील जागेवर दावा करत माणिकराव शिंदे हेच आमचे उमेदवार असतील अशी घोषणा त्यांनी केली. मात्र पक्षश्रेष्ठी आमच्या अहवालानंतर निर्णय घेतील असेही त्यांनी सांगत सस्पेन्स कायम ठेवला आहे. मी स्वतः ओबीसी चेहरा असून पक्षानं माझ्यावर फुले शाहूंचे विचार मतदारसंघात पोहोचवण्याची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे मी येवला मतदारसंघाचा दौरा केला असून अनेक गावांना भेटी देत येथील लोकांची मतं जाणून घेतल्याची माहिती हिवाळे यांनी पत्रकार परिषद दिली आहे. यावेळी हिवाळे काय म्हणाले आहेत ते आपण पाहूया.
तर त्या याच्यातून जनसामान्यांमधून तुम्हाला ओबीसी आणि मराठा आरक्षणाविषयी काय प्रतिक्रिया मिळाली?
मला तर येवला तालुक्यामध्ये काही फार असं लोकांमध्ये फार दुरावा आहे अशा प्रकारचं काही आढळून आलं नाही, परंतु त्याचा परिणाम तर थोडाफार निश्चित जाणवतो. परंतु ज्या येवल्यातूनच छगन भुजबळ प्रतिनिधित्व करतात आणि जरांगे पाटील आणि भुजबळ असं महाराष्ट्रामध्ये जे बोलण्याचा जो त्यांचा जो वाद आहे त्या वादातून जे ठिणगी पडती त्यातून येवल्यामध्ये काही फारशा प्रतिक्रिया अशा वाईट वाटल्या नाही. परंतु बंधुभाव असावा एकमेकांमध्ये, सर्व समाजातले लोक एकमेकात असतात, लोक एकमेकाच्या लग्न कार्यात जातात, लोक एकमेकाच्या सुखादुखात असतात. ही प्रक्रिया तर चालूच आहे आणि या प्रक्रिया चालू असताना लोकांमध्ये अशा प्रकारचा वाद होणं हे लोकांना पसंत नाही.
आपण आता उल्लेख केला की घोंगडी बैठक आपली आहे, मनोज जरांगे पाटलांची देखील घोंगडी बैठक आहे, नावात साधर्म्य आणि असं बोललं जातं की जरांगे पाटलांमागे पवार साहेबांचाच हात आहे त्यांच्या राजकीय भूमिकेमध्ये.
आता बघा, लोकांना कोणाला काय बोलायचं हा लोकांचा प्रश्न आहे. आता शरद पवार साहेबांनी आतापर्यंत जे काही राजकारण केलं हे राजकारण साधारणतः सर्व धर्म जाती धर्माला घेऊनच राजकारण केलं. मला सांगा तुम्ही, VP सिंगांनी जेव्हा मंडल आयोगाची अंमलबजावणी केली आणि तो लागू केला तेव्हा महाराष्ट्रात पहिलं राज्य आहे की शरद पवार साहेब असताना त्यांनी पहिली अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये केली. मग तुमचा तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, जाती धर्मातील लोकांचा असेल, तुमचा 5% मुस्लिमांचा आरक्षणाचा प्रश्न असेल, तुमचा धनगर समाजाचा प्रश्न असेल, असे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न सातत्याने शरद पवारांनी केले. मग शरद पवार एकाच जाती धर्माच्या माणसाला कुठल्या प्रकारचं बळ देऊन दुसऱ्या जातीच्या विरुद्ध भांडणं लावणं वगैरे हे जे लोक बोलतात हे खोटी गोष्ट.
नावात साधर्म्य, घोंगडी बैठक आणि
घोंगडी बैठकीचा अर्थ असा आहे की पारावर बसून लोकांशी चर्चा करणे. घोंगडी बैठकीचा अर्थ
लाखो नोंदी सापडल्या ज्यांचा मराठा याच्यात त्यांना ओबीसी मध्ये स्थान दिलं गेलं. याला मंत्री भुजबळांनी विरोध केला होता, ह्या नोंदी बोगस आहेत आणि ह्या त्यांना ओबीसी मध्ये सर्टिफिकेट देण्याला काही अडचण येत आहे या
बघा, माझं म्हणणं असं आहे की ज्यांना मुळातच आता कुणबी सर्टिफिकेट मिळत आहे आणि जे मुळातच निजाम काळापासून कुणबी आहे, जे आहे ते ते मान्यच करावं लागेल. ते ओबीसीचे, त्याचा प्रश्नच नाही, ते कायद्याच्या कक्षात बसणारीच गोष्ट आहे आणि त्यांना दिलंच पाहिजे, त्यांच्यावर अन्याय होता कामा नये. खरं म्हणजे इतक्या दिवस या नोंदी का अडकल्या हाही प्रश्न आहे. आतापर्यंत त्याचा शोध घेऊन त्या नागरिकांना आतापर्यंत न्याय मिळाला असता आणि त्या भूमिकेशी मी सहमत आहे. त्यांना ओबीसी सामील करून घेतलंच पाहिजे आणि ते आहेच कायद्याच्या दृष्टीने. खोटे प्रमाणपत्र काढून तुम्ही कुणबी दाखवता असं म्हणण्याला विरोध, पण जे ओरिजिनलच ओबीसी आहे त्यांच्याकडे ओरिजिनलच प्रमाणपत्र ओबीसीचे आहे, नोंदी आहे निजाम काळातल्या,
भुजबळांचं म्हणणं असं आहे की त्या नोंदींमध्ये खाडाखोड केली, बोगसपणा केला. हे कसं तो क्रायटेरिया कसा ठरवणार की हे बोगस, हे ओरिजिनल, हे कसं ठरवणार?
मग त्याच्या त्या समितीने संशोधन करून त्याच्यावर कमिटी नेमली पाहिजे ना. मग ते तू काढला की बरोबर काढलं, तुम्ही कसं सोडणार तुम्ही? शोधायला तर कोणीतरी सक्षम अधिकारीच पाहिजे. तुम्ही खाडाखोड केले ते खाडाखोडची तर तुम्हाला पुरावा पाहिजे की नाही? म्हणण्याला काय आरोप तर कोणी काय करू शकतात.
आणि येवल्यातला मोठा ओबीसी गट भुजबळांच्या पाठीमागे, तुमच्या पक्षातर्फे तुमच्या उमेदवारासाठी ओबीसीचा गट किंवा ओबीसी मतं मिळवण्यासाठी आपल्या काय उपाययोजना किंवा काय नियोजन असणार
उपाययोजना आमचे शरद पवार साहेबांचे विचार असते, सर्व जाती धर्माला घेऊन पक्षाची विचारसरणी चालवणे, पक्ष चालवणे. आतापर्यंत तुम्ही मला सांगा की ओबीसी मधले किती लोक शरद पवारांनी मोठे केले? तुम्हाला उदाहरणार्थ भुजबळ उपमुख्यमंत्री केले, बरोबर? तुमचे सुधाकर नाईक मुख्यमंत्री केले, तुमचे आव्हाड वंजारी समाजाचे ते मंत्री आहे, तुमचे तटकरे मंत्री ओबीसी समाजाचे, असे अनेक उदाहरणं आहे. ओबीसीतलेच नेते आतापर्यंत खूप मोठे केले. मग हा वारसा बघून लोक ओबीसीचे लोक बरोबर शरद पवारच्या उमेदवाराच्याच पाठीमागे लागतील. इतिहास तुम्हाला बघावा लागेल की नाही.
की आपण चाचपणी केली आगामी निवडणुकांमध्ये तुमच्या राष्ट्रवादी
आता ते पक्ष लेवलवर, महाराष्ट्र पक्ष लेवलवर
त्याचा काही तुम्ही रिपोर्ट देणार की कोण उमेदवार दिला पाहिजे वगैरे?
मला विचारला तर देईल ना, पण त्याचं
तर तुम्ही आता फिरले असेल, तुम्हाला नाव तर कळालं असेल की तुमच्या गटाचा कोण उमेदवार सक्षम असेल,
होय. आता मी ज्या ज्या गावात फिरलो त्या त्या गावामध्ये मला माणिकराव शिंदे यांचा चांगला लोकांमध्ये चांगला एक चांगला जनमानसामध्ये संपर्क
एखाद्या नेत्याचं नाव तर घेतलं असेल.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाने
थोडक्यात आगामी काळात माणिकराव तुमचे उमेदवार असतील.
असतो, शक्यता आहे.
शिवसेना उद्धव ठाकरे गटाने पण या जागेवर दावा केला.
दावा तर करणार, तीन पक्षाचं आघाडी असल्यामुळे दावा तर अनेक पक्ष करू शकतात.
तुमचे विचार दौऱ्यामध्ये जरांगे फॅक्टर किती तुम्हाला आता प्रभावी वाटला मतदारसंघामध्ये?
मग थोडाफार तर त्याचा परिणाम आहेच,
तुम्ही मान्य करताय की जरांगे फॅक्टर येवल्यात प्रभावी आहे.
प्रभाव आहे.
जर जरांगेंनी उद्या उमेदवार
प्रभावी नाही पण तो काही प्रमाणात त्याचा परिणाम आहे.
परिणाम आहे, परंतु जरांगेंनी उद्या येवल्यात उमेदवार दिला आणि तुमच्या स्वतंत्र उमेदवार दिला आणि तुमच्याही पक्षाचा उमेदवार माणिकराव शिंदे, कसं गणित जुळणार?
स्वतंत्र.
आता त्याचं काय, आता पुढं मतदारावरच अवलंबून आहे शेवटी कोण कोणाला
पाणी आणलं, उद्घाटन जोरात झालं, याचा त्या 35-40 गाव आहेत त्याच्यावर परिणाम झाला आणि त्या समाजाचे, त्या मराठा समाजाचे लोक आभार मानत होते. याचं कसं
काहीच मिळत नसलं, थोडंफार काही मिळालं तर लोक त्याच्यावर समाधान मानण्याचा प्रयत्न करतात. आता ते माझा पाण्याचा प्रश्न असा आहे, तो निसर्गावर अवलंबून आहे. तिथं काही मोठं धरण वगैरे किंवा पाण्याचा साठा नाही, तुम्हाला बारमाही पाणी मिळू शकत नाही. पाऊस पडला तरच पाणी येणार. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पाणी अडून ते पाणी कोकणात वाहून जाणारे जे पाणी आहे इकडं तिकडं ते वाहून एका ठिकाणी त्याचं संकलन केलं आणि पाटाने टाकलं. आता पाऊस तिकडे पाऊस पडला तरच पाणी येईल ना, पाऊस नाही पडला तर पाणी कुठून? त्याचा काही फारसा फायदा त्यांना होणार नाही. बघा, तुम्ही तेलंगणा सारख्या राज्यामध्ये लाडकी बहीणसारखी योजना, शेतकरी पेन्शन योजना, शेतकऱ्याला वीज फ्री, शेतकऱ्याला 15-15 हजार रुपयाचं अनुदान असं असताना सुद्धा ते तेलंगणाचं सरकार पडलं. त्याचं कारण असं होतं की हा पैसा तुमचा विकासाच्या कामावरचा पैसा तुम्ही लोकांना वाटून देताय, मग विकास कुठून करणार? म्हणून पुन्हा डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावर लोकांनी मतं टाकली आणि सरकार पाडलं. याची सुद्धा परिस्थिती अशीच होईल पुन्हा. आता महाराष्ट्रातच हे चित्र पुन्हा निर्माण होईल आणि निवडणुकीच्या तोंडावर कुठल्याही योजना तुम्ही लागू केल्या त्याचा फारसा परिणाम लोकांवर होत नसतो.
महाराष्ट्राचं हे चित्र पाहायला मिळालं.
लोकांचा समज असा आहे की आमच्या कांद्याला भाव नाही, आमच्या सोयाबीनला भाव नाही, आमच्या कापसाला भाव नाही, आमचेच तिकडचे पैसे कमी करून तुम्ही आम्हाला 1,500 रुपये द्या. आमच्या एक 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 2 एकर टमाटे जर शेतकऱ्याने लावले त्याला साधारणतः 2 लाख रुपयाचा खर्च येतो, लाख 1.5 लाख रुपये खर्च होतो. 18% GST तुम्ही आमच्याकडून घेता, तुम्ही आमच्याकडून घेता 30-36 हजार देता आम्हाला 18,000. असा एक लोकांचा समज आहे. त्याचा काही फार प्रभाव निवडणुकीवर पडणार नाही. आता जोपर्यंत तुमचं बारमाही पाण्याची तुम्ही व्यवस्था करू शकता तोपर्यंत लोक असं म्हणणारच नाही. हे दिसतच नाही लोकांना.
पण पाणी आलं हे तुम्ही काय वाटतं, म्हणजे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आलं की आलं
पाणी कसं आहे, रडत नाही नाही आता रडत्यांच्या आसू पुसल्यावर त्याला तेवढ्या पुरतं समाधान वाटतं.
म्हणजे थोडक्यात भुजबळांना त्याचा फायदा होईल.
त्याला 10-5% 10-20% काही तर फायदा होईलच ना. केल्या जे जे गोष्टी दिसल्या त्या त्या गोष्टी आता हो म्हणतीलच ना लोक.
पण आता आगामी काळात समजा तुमच्या पक्षाचे माणिकराव शिंदे उभे राहणार आहेत आणि आता समजूया की माणिकरावांची आणि भुजबळांची सरळ सरळ फाईट झाली, पण तुम्ही आता काही भुजबळांच्या काही कामांना समर्थन करताय, तर त्यावेळेस तुमची भुजबळांची व्यवस्थित भूमिका काय असेल
बारमाही तुम्ही 20 वर्षे या तालुक्याचे आमदार राहून तुम्ही 20 वर्षामध्ये कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न का सोडू शकले? हाही प्रश्न आम्ही त्यांना विचारून निवडणुकीला. तुम्ही निसर्गाचं पाणी इकडून तिकडून अडवून काहीतरी रडत्याच्या आसू पुसण्याचं काम करताय, पण 20 वर्षात या गोष्टी का करता नाही आल्या? बारमाही पाण्याची व्यवस्था का करता नाही? अनेक धरणे ते पाणी अडून तिथं पाणी आणता आलं असतं आतापर्यंत. मग तुम्ही तर कायम सत्तेतच आहे ना. 20 वर्षाचा काही वर्ष 2 वर्षाचा काळ सोडला तर कायमस्वरूपी सत्तेत आहे. मग सत्तेत असतानाही त्या गोष्टी तुम्ही करू शकले नाही तर मग भविष्यात कसं करणार? हा एक प्रश्न तुमच्या त्यांच्यासमोर आहे ना.
परंतु एवढ्यात अनेक विकास कामं झाले. आता शिवसृष्टीचं एक काम उद्घाटन महिन्यावर पहिल्या टप्प्याचं पूर्ण,
पहिल्या टप्प्यात आता 50.
शिवसृष्टीचं काम पूर्ण मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आहे. सगळ्या आमदारांनी शिवसृष्टीचे कामं घेतलेले आहे. आता ते जरांगे पाटलाचा फॅक्टर मोडण्यासाठी त्यांचा एक प्रश्न आहे,
म्हणजे शिवसृष्टीचं उद्घाटन हे जरांगे मराठा माता खुश करण्यासाठी.
खुश करण्याचा मुद्दा आहे तो. काय आता जे आहे स्मारक तेच पडलं ना, ते स्मारक कसे होतील हाही प्रश्न आहे ना भविष्यामध्ये. स्मारक पण चांगले झाले पाहिजे ना. आल्यावर बघू ना.
आले स्वागत झाले
पक्षश्रेष्ठीने स्वीकारल्यानंतर आमच्यासारखी छोटे कार्यकर्त्यांना ते स्वीकारावंच लागतं.
त्या जोरावर.
भाऊ शिंदे जर लढतील तर माणिकराव भाऊ शिंदेच्या सगळ्या समाजाशी संबंध चांगले आहे, त्यांच्याकडे तो कार्यकर्त्याचा वर्ग आहे आणि त्यांचे असलेले संबंध, काम, त्यांचा स्वभाव हे बघूनच लोक मतदान करतील. ते काय फॅक्टर चालायला असं काही नाही, असं काही नाही, चालणार बी नाही. मग आता सगळेच मतं, आता तुम्ही मला उदाहरणाला सांगतो की जालना मतदारसंघात तिन्ही मराठा समाजाची माणसं लढली. मग आता मराठा फॅक्टर जर म्हणायचं तर फॅक्टर कोणत्या बाजूचं काय काय फॅक्टर ते काय सगळे मराठा समाजाचे
मराठा मराठा ओबीसी आता काही फॅक्टर नाही, इथं फॅक्टर होईल मराठा मुस्लिम ओबीसी कारण भुजबळ सध्या बीजेपी सोबत आहे. मुस्लिम समाज जनरली त्यांच्यापासून बीजेपीला लोक असं म्हणतात की तो जातीवाद पक्ष आहे, म्हणून मुस्लिम समाज बीजेपी पासून चार हात अंतर राखतो, म्हणजे तर मराठा समाजाकडे वळाला, त्याचा फायदा तुमच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांना
नाराज आहे. बरोबर, प्रश्नच नाही आहे,
नाही, पण सरळ प्रश्न असा आहे की जात फॅक्टर, जात धर्म फॅक्टर पाहून मतदान केलं जाईल का विकास फॅक्टर पाहून मतदान?
होणार 100% होणार, होईल, नुकसान होईल, कोणाचा फायदा होईल, पण तो 80% तर कामावर आणि स्वभाव तुमचा असणारा संपर्क याच्यावरच अवलंबून आहे. आणि शरद पवार साहेबांचे असणारा जो वर्ग मानणारा वर्ग आहे हा त्याच्यामध्ये महत्वाचा फॅक्टर आहे.
विकास फॅक्टरवर मतदान होईल.
विकास फॅक्टरवरच मतदान होईल. जाती धर्माचं राजकारण हे भावनिक राजकारण असतं, हे काही दिवस चालणारं राजकारण असतं क्षणिक, हे संपून जातं, नंतर लोक पुन्हा पुन्हा विकासावरच येतात.
भुजबळ तर म्हणतात मी खूप विकास करतो.
केला तर दिसेल ना मग लोकांनी, लोकांनी ज्या बाजूने पाहून दिला त्याला आपण त्या समजू ना त्यावेळेस काय परिस्थिती.
आता विकास केला तर 20 वर्षामध्ये तुम्ही काय विकास केला तर ते सांगितलं पाहिजे ना. रस्ते करणं, पाण्याची योजना करणं किंवा काही एखादा स्ट्रक्चर उभं करणं, ऑफिस बांधणं, हे तर रेग्युलर काम आहे कोणाचे बी, कोणत्याही आमदारांनी ते केलंच पाहिजे. पण तुम्ही बेसिक प्रश्न काय, या येवला तालुक्याचा बेसिक प्रश्न काय सोडवले, हाही प्रश्न तुमच्या समोर आहे ना. हे प्रश्न लोक विचारतील ना.
तुम्ही 25-30 गावामध्ये जाऊ.
सांगणार बघा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा प्रमुख कुणाल दराडे, युवा चेहरा आणि ओबीसी चेहरा आहे, ते पण रिंगणात आहेत, दावेदार आहेत, त्यांनी तशी तयारी पण चालू केली आहे. आगामी निवडणूक माणिकभाऊंच्या पक्षाची आणि शिवसेना उबाठाची युती आहे, कसं राहील हे समीकरण
हे बघा, पक्ष ते तिघापैकी एक जणाला तिकीट देणार. जर जागा राष्ट्रवादीला सुटली तर मी तुम्हाला 99% माणिक भाऊ उमेदवार असतील. आणि आता शिवसेना गटाची सुटली तर साधारणतः आपण दराडे दुसरं कोण असणार असा आपण विचार करू.
शिवसेना?
आणि जागा कोणाला सुटते हा पहिला प्रश्न आहे. मग माने भाऊ थोडी लढणार, दराड्याला मिळालं, दराडे यांना मिळाले ते नाही लढून, तो प्रोटोकॉल आहे.
पण मग पक्ष तुमचं महाविकास आघाडीचं आघाडी धर्म पाळला
आघाडी धर्म पाळला पाहिजे. आता पाळला जाईल की नाही हा भविष्यातला प्रश्न.
नाही, पण मग त्यांनी पण माणिक भाऊंच्या मागे उभं राहिलं पाहिजे. आणि
भुजबळांसोबत तालुक्यातले 2-3 नेते जर निवडून
धर्म पाळल्याशिवाय पक्षाची यंत्रणा तशी चालणारच नाही. मग आता तुम्हाला आघाडी करायचीच काय करायची, एवढं बंडखोऱ्या करून जर लढायची, मग आघाडीच कशाला पाहिजे? आघाडीचा अर्थ काय? आघाडी म्हणजे इथे धर्म पाळणे, बरोबर. पण तुमचं म्हणणं काय नेमकं?
तुम्ही असं ठाम म्हणत नाही की नाही ते आघाडी धर्म पाळलाच पाहिजे, त्यावेळी तुम्ही असं दावा
तुम्ही येवल्यात जागेचा दावा करायला पाहिजे ना.
तुम्ही हा
करा.
तुमची विद्यमान जागा ही राष्ट्रवादीची,
येवल्याच्या जागेवर तुमची पूर्वीपारची जागा आहे,
बघा,
तरी तुम्ही दावा करत नाही.
राष्ट्रवादी पक्षाच्या स्थापनेपासूनची जागा आहे, पण तुम्ही ठाम तशी मागणी का करत नाही की आम्ही?
आम्ही ठोसपणे सांगितले की येवला हा मतदारसंघ राष्ट्रवादीसाठी सुटला पाहिजे. साहेबांनी सांगितलेले आपण 99% आपण सोडून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. आता 1% तर कुठे तुम्हाला द्यावंच लागणार ना सोडून, काय होऊ शकतं
परंतु दोन वेळेस जागा शिवसेना पक्षातर्फे लढवली गेली.
ते त्याचं मताचं कॅल्क्युलेशन, त्यांनी मतं किती घेतले, त्यांची आजची परिस्थिती काय, हे सगळं बघून केलं जातं. आणि इथं कसं आहे, अजितदादाच्या उमेदवाराच्या विरुद्ध शक्यतोवर शरद पवारांचीच माणसं द्यावी असा एक प्रोटोकॉल त्यांनी पाळलेला आहे. त्या अनुषंगाने
2004 पासून तुमचं विनिंग क्षेत्र राष्ट्रवादीच आहे ना, फक्त ते तिकडे गेले हा भाग झाला आता.
तिकडे गेले, एवढाच फरक.
कारण पवार साहेबांचं म्हणूनच बरोबर.
कारण आघाडीच्या बैठकीमध्ये पण असं ठरलेलं आहे की ज्या ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध अजितदादा, अजितदादा विरुद्ध राष्ट्रवादी अशा शक्यतोवर फाईट कराव्या, एखादा अपवाद वगळता. इथं जर शिवसेना सांगितलं
पण आता तर <clears throat> जास्त एक दादा स्वतंत्र लढताय, तसं वातावरण पण दिसतंय.
आता ते तसं दिसतंय, परंतु तसं झालं तर महाआघाडीला त्याचा फायदा होईल.
तसं झालं तर अजितदादा आणि पवार साहेब एकत्र येतील, दोन्ही एकत्र येतील का परत?
कोण नाही
अजितदादा आणि पवार साहेब.
पवार पुन्हा एकत्र होतील?
बघ, भविष्यातल्या गोष्टी तुम्ही नाही सांगू शकत.
पण अजितदादा इथं आले तर ते पवार साहेबांचे शब्द बोलले नाही, राष्ट्रवादीचे शब्द बोलले, काहीच बोलायचे
ते झाले तर पण याचं
म्हणलं आता ते परवा पण म्हणले आणि मी कुटुंबातून कुटुंब तोडलंय, हे माझी चूक झाली.
ते तसे संकेत आहे काही एकत्र यायचे संकेत, हा ना, एकत्र यायचे संकेत
नाही, आज तरी दिसत नाही, पण भविष्यात घडू शकतं काही, त्याचं काय सांगू.
म्हणजे आला तर स्वागत करा.
आता पवार साहेबांनी स्वागत केलं, आम्हाला स्वागत करावंच लागतं. <laughs> आम्ही इतके मोठे कार्यकर्ते नाही ना नाकारण्यासारखे. पवार साहेबांच्या भूमिकेवरच आम्ही ठाम असतो ना.
मराठा ओबीसी वाद चालू आहे. भुजबळांनी जी भूमिका घेतली आहे ओबीसीच्या बाबतीत, त्यांच्या भूमिकेला तुमचं समर्थन आहे की विरोध?
नाही, माझं काय म्हणणं आहे, ते प्रश्न रास्त असतील, परंतु तुमच्या बोलण्याच्या भाषा, तुम्ही मोठे नेते आहात, तुम्ही महाराष्ट्रातले एक वयोवृद्ध आणि जाणकार नेते, एक जरांगे पाटलाबद्दल एवढं वाईट साईड बोलून वातावरण महाराष्ट्रामध्ये खराब करणं ही गोष्ट बरोबर नाही. परंतु बऱ्याचशा गोष्टी त्यामध्ये अशा आहे की ओबीसीला जे मिळालेले जे आरक्षण आहे त्याबद्दल जी काही भूमिका 75% ते मांडतात ते बरोबर. 25% भूमिका अशी, आता तुम्ही कुणबी सर्टिफिकेट मिळालं त्याला विरोध कसं काय करणार? ते तर नॅचरली ज्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं ते मुळातच ओबीसीमध्ये आहे, त्याला तुम्ही नाकारणार कसं? हे सगळं भुजबळ साहेबांचं चूक आहे. आणि बोलण्याची भाषा व्यवस्थित असावी. एखादा माणूस जरी चुकीचं बोलत असला तर आपण बोलू नये या मताचा मी. पण 75% जी भूमिका आहे ती तर मंडल आयोगाने लागू केलेलीच भूमिका आहे, त्यामुळे वेगळी भूमिका कोणती मांडते? आणि हे सगळ्याच पक्षाने सांगितलं, शरद पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, ओबीसीतल्या ताटाचं ताट ओढून, गरिबाचं ताट ओढून घेऊ नका, ओबीसीला जे मिळालेलं आरक्षण त्यांचं घेऊ नका, मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या. हे तर पवार साहेबही म्हटले, शिंदे साहेबही म्हटले, सगळेच म्हटले, काँग्रेसही म्हटले, सगळ्यांनीच मान्य केलेले. वेगळं काय आता जे चाललंय समजा, वेगळं काय चाललंय
भुजबळांचं असं म्हणणं आहे की जे सर्टिफिकेट दिलं मागच्या दाराने आत घेण्याचा प्रयत्न चालू आहे.
ते आरोप आहे. तुम्ही सत्यता बघितली की त्याच्यातली, ते त्यांना प्रमाणपत्र मिळाले किती खरे किती खोटी याची तपासणी करा. तपासणी आधीच कळल खरं किती खोटं ते. त्याचे ते तो अंतिम निर्णय घेऊनच त्यांनी बोलायला पाहिजे. मग ते खोटं आहे तर तुम्ही चौकशी, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही चौकशी आयोग नेमा त्याच्यावर आणि चौकशी करा किती खोटे किती खरे.
सगळे सोयऱ्याची पण मागणी केली होती. सगळे सोयऱ्याच्या बाबतीत सरकारने एक अध्यादेश पण काढला होता. तो अध्यादेश लागू करून यासाठी अनेकांनी विरोध केला. त्यात ओबीसी महासंघाचा पण विरोध होता, अनेक ओबीसी नेत्यांचा विरोध होता.
जेव्हा महाराष्ट्रामध्ये कुठले अध्यादेश काढले जाते त्यावर सुनावणी घेतली पद्धत कायद्यातच करतो. आता सुनावणीमध्ये तो कोणी तक्रार देऊ शकतो ना, पण मुळात तो अध्यादेश काढायची गरज होती का, काढायला पाहिजे होता का, हाही प्रश्न आहे. शिंदे साहेबांकडून ज्या ज्या गोष्टीची तुमच्याकडून पूर्तता होत नाही ते तुम्ही आश्वासन देताच कशाला? मग तुम्ही गुलाल कशाचा उधळला?
प्रश्न असा आहे की तुम्ही आता वाशी मार्केटमध्ये तुमची सभा झाली आणि सभेमध्ये तुम्ही त्यांना सांगितलं की मान्य, मग गुलाल उधळला. मग गुलाल उधळण्याचा काय अर्थ आहे? मग गुलाल तुम्ही उधळा, मग जेव्हा तुम्ही जेव्हा कायद्याची पूर्तता करून त्याची अंमलबजावणी जेव्हा होईल तेव्हा उधळायला पाहिजे. मग अगोदर गुलाल कसा उधळा? मुख्यमंत्र्यांना हे ज्ञान असायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही?
जर त्या तुमच्या पक्षात आले
कोण?
अमृता पवार या स्वर्गीय खासदार वसंत पवारांच्या कन्या आहेत. त्या पवार साहेबांच्या निफाडच्या मेळाव्यात त्यांनी स्टेजवर जाऊन सत्कार केला. त्या आता सध्या भाजपच्या आहेत, परंतु अशी चर्चा आहे की त्या ऐन वेळेवरती तुमच्या पक्षाकडे संपर्क करण्याची शक्यता आहे. पवार साहेब सॉफ्ट कॉर्नर देऊ शकतात भुजबळांविरोधात मराठा उमेदवार म्हणून. माणिकरावही मराठा आहेत, त्याही मराठा आहेत. यावेळेस कसं चित्र असेल?
बघा, आजच्या सगळ्या चर्चा आहे, या चर्चामध्ये निष्पन्न काय होतं हा पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे की मतदारसंघ कोणाला सुटणार आहे, ही पहिली चर्चा होईल, नंतर उमेदवाराची चाचपणी आहे. आता तुम्ही म्हणता या गोष्टीमध्ये तर ते असू शकतात, परंतु ते 100% खरंच असं बी नाही. जर तरचे प्रश्न आहे, जर त्याच्या प्रश्नाला काही उत्तर पण मिळू शकत नाही.
पण जनमानस असं आहे.
मग मी फिरल्यावर समजताना दिलं पाहिजे, पण तो जेव्हा
कारण की पक्षफुटीनंतर पहिली सभा येवल्यात, सभेला प्रचंड गर्दी होती, कुठलाही प्रचार न करता सभेला गर्दी होती. म्हणजे कुठंतरी शरद पवारांना मानणारा वर्ग या तालुक्यात जुना पूर्वीपार आहे आणि नवीन पक्षाने म्हणजे या गटाची स्थापना झाल्यानंतर माणिकरावांनी देखील धुरा पहिल्यापासून सांभाळली, याचं फळ त्यांना आता मिळावं अशी अपेक्षा आहे.
मिळायला पाहिजे, मिळायला पाहिजे असा प्रयत्न आम्ही पक्षश्रेष्ठीकडे करू. मला जो अनुभव आला मतदारसंघातला, मी जी माहिती संकलन केली ती माहिती मी पक्षासमोर मांडणार आहे आणि मी तर त्यांच्याच नावाची शिफारस करणार 100%, कारण मला जे दिसलंय त्याच्यावरून मी जे आहे वस्तू त्यांच्यासमोर मांडणार.
थोडक्यात राष्ट्रवादीचा अजून कोणी संपर्क आहे म्हणजे तुम्हाला कोणी
अजून कोण इच्छुक आहे राष्ट्रवादीतून? बहुता आहे का?
नाही, मला बाकीचं कोणी राष्ट्रवादीतून संपर्कात दिसले नाही, चर्चा काही वाटली नाही.
ओबीसी काही वाटलं चर्चा वगैरे, म्हणजे तुमचा उमेदवार आता माणिकराव शिंदे.
निश्चित आहे आमचा एकच उमेदवार माणिकराव शिंदे. <laughs>
मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
100%. हां,
येवल्याची जी जागा आहे ती आता शिवसेना लढत होती आणि तुम्ही दावा करून तुम्ही
मिळा.
राष्ट्रवादीची विनिंग जागा आहे, चार मतदार चार.
आता महाविकास आघाडीमुळं
आमचं म्हणणं असं आहे की राष्ट्रवादीची येवल्याची जागा ही राष्ट्रवादीला 99% सुटण्याची शक्यता आहे, तुम्हाला सांगतो, आणि 1% तर तुम्हाला सोडावंच लागेल नाही. परंतु ही जागा राष्ट्रवादीला सुटली की इथला उमेदवार माणिकराव शिंदेचा असतील हे तुम्हाला मी गॅरंटेड सांगतो.
Mobile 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 अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.